गेल्या काही महिन्यांपासून निवेदिता सराफ यांच्या आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. या मालिकेच्या निमित्ताने निवेदिता सराफ व मंगेश कदम यांची जोडी प्रेक्षकांना ऑनस्क्रीन पाहायला मिळणार आहे. मालिकेत या दोन प्रमुख कलाकारांच्या व्यतिरिक्त आणखी कोणते कलाकार झळकणार आहेत याबद्दल प्रेक्षकांच्या मनात बरीच उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर मालिकेच्या एका नव्या प्रोमोतून याचा उलगडा झाला आहे. आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत ही बहुप्रतिष्ठित मालिका दुपारच्या सत्रात प्रसारित केली जाणार आहे. येत्या 2 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला स्टार प्रवाह वाहिनीवर येणार आहे. मालिकेच्या यापूर्वीच्या प्रोमोमध्ये निवेदिता सराफ आणि मंगेश कदम हे दोघेही रिटायरमेंट नंतरचं आयुष्य कसं जगायचं याबद्दल चर्चा करत असल्याचं पाहायला मिळालं होतं. तर आता नव्या प्रोमोमध्ये रिटायरमेंट झाल्यावर दुसऱ्या दिवशी स्वतःसाठी जगत असताना ही जोडपी कशी गोड बोलून अडवणूक केली जाते यावर निवेदिता यांनी हसत हसत उत्तर देत स्वीकारलेल्या सर्व जबाबदाऱ्या याची झलक पाहायला मिळत आहे. आई आणि बाबा अर्थात निवेदिता सराफ आणि मंगेश कदम या प्रोमोमध्ये सायंकाळी जॉगिंगला जात असतात. यावेळी नातीला घेऊन त्यांचा मुलगा येतो. या मुलाची भूमिका हरीश दुधाडे साकारत आहे. आई आणि बाबांचा आनंद पाहून मुलगा अतिशय आनंदी होत असतो. ते जॉगिंगला जायला निघतात, एवढ्यात एंट्री होते अभिनेत्री प्रतीक्षा जाधवची. हीच निवेदिता सराफ यांची सुनेची भूमिका साकारत आहे. एसी दुरुस्त करण्यासाठी एक माणूस येईल, त्यामुळे तुम्ही घरी थांबा, उद्यापासून जॉगिंगला जा, आम्हाला शो पाहायला जायचंय आणि फक्त 3 तिकीट आहेत, असं अभिनेत्री खडसावून सासूला सांगते. त्यावर निवेदिता जॉगिंगला जायचा प्लॅन रद्द करतात असं नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. या दरम्यान आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत ही नवीन मालिका 2 डिसेंबरपासून सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. तर आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.